श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर स्वामी समर्थ. नवरात्रीत चार खास राजयोग ‘या चार राशींवर होणार दुर्गा कृपा, मिळणार छप्परफाड पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ऑक्टोबर महिन्यात अनेक ग्रह राशी बदल करणार आहेत. तसे या महिन्यात नवरात्र उत्सव देखील आहे. या नवरात्र उत्सवाच्या महिन्यात चार राजयोग तयार होत आहेत, ज्यामध्ये कर्मदाता शनिदेव शशराजयोग निर्माण करत आहे. त्याचबरोबर व्यवसायाचा दाता बुध भद्रा राजयोग निर्माण करत आहे. तसेच धन आणि समृद्धिदाता सूर्यदेव तूळ राशीत प्रवेश करत असल्याने मालव्य राजयोग तयार होत आहे. तसेच या महिन्यात बुध आणि शुक्र यांच्या संयोगामुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. यामुळे काही राशींचा सुवर्णकाळ सुरू होऊ शकतो. तसेच या लोकांना करिअर आणि व्यवसायात मोठा आर्थिक फायदा मिळू शकतो. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली आहे. या महिन्याच्या सुरुवातीलाच विशेष ग्रहस्थितीमुळे काही शुभ योग जुळून आले आहेत. या शुभ योगात घटस्थापनेसह नवरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे. नवग्रहांमध्ये चंद्र हा वेगाने मार्गक्रमण करणारा ग्रह मानला जातो, तर शनी सर्वात मंदगतीने मार्गक्रमण करतो. सिंह राशीत असलेला चंद्र कन्या राशीत प्रवेश करत आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. नंबर एक, वृषभ राशी.
ऑक्टोबर महिना वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण या महिन्यात तयार होणाऱ्या चार राजयोगामुळे तुम्हाला काम आणि व्यवसायात प्रगती साधता येऊ शकते. तसेच या महिन्यात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्या उत्पन्नाचे स्रोतही वाढू शकतात आणि प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण येऊ शकतात. तुमच्या उत्पन्नात अचानक वाढ होऊ शकते. तसेच करिअरमध्येही प्रगती होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. पैशांची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने आनंदी व्हाल. उत्पन्नात अचानक वाढ होईल. करिअरमध्येही प्रगती होण्याची शक्यता आहे. मनोकामना पूर्ण होतील. पैशांची बचत करण्यातही यशस्वी व्हाल. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूप शुभ ठरणार आहे. या महिन्याच्या सुरुवातीला अनेक चांगले परिणाम मिळतील. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. कारकिर्दीत तुम्हाला सर्वोत्तम यश मिळेल. नोकरदार लोकांना करिअरचा पूर्ण लाभ मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळतील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. मार्केटिंग आणि मालमत्ते काम करणाऱ्यासाठी हा महिना शुभ ठरेल. व्यावसायिकांना उत्तम संधी मिळेल. नातेवाईकांचे पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेम जीवनासाठी हा काळ शुभ राहील. प्रेमसंबंधात नात्यात पुढे जाल. वैवाहिक जीवन आनंदी होईल. नंबर दोन, सिंह राशी. चार राजयोग तयार झाल्यामुळे ऑक्टोबर महिना सिंह राशीसाठी अनुकूल ठरू शकतो. या काळात तुमचे नशीब तुमच्या बाजूने असेल. तसेच या काळात तुमच्या नोकरीत बदल शक्य आहे आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन आणि उत्कृष्ट संधी मिळतील. नोकरीत बढतीची शक्यता आहे. कामानिमित्त परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. यामुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुमची सर्व उद्दिष्टे वेळेवर पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तसेच तुमच्या दैनंदिन उत्पन्नातही वाढ होऊ शकते. उत्पन्नाची व नशिबाची उत्तम साथ मिळेल. नोकरीत बदल शक्य आहे. करिअरमध्ये नवीन आणि उत्कृष्ट संधी मिळतील. नोकरीत बढतीची शक्यता आहे. परदेश दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत तेथे निर्माण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. सर्व उद्दिष्टे वेळेवर पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तसेच दैनंदिन उत्पन्न वाढेल. सिंह राशीच्या लोकांना जबरदस्त लाभ देणार आहे. तसेच व्यवसायात भरघोस प्रगती होणार आहे. या योगाच्या प्रभावामुळे तुमच्या करिअरमध्ये चांगल्या संधी उपलब्ध होतील. खूप दिवसांपासून आजाराने त्रस्त असलेल्यांची प्रकृती सुधारेल. पैसे मिळवण्यासाठी तसेच तुमची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला नक्की यश मिळण्याची अपेक्षा आहे. बुध शुभ स्थितीत असल्यामुळे या राशीच्या लोकांना सरकारी नोकरी देखील मिळू शकते.
नंबर तीन, तूळ राशी. ऑक्टोबर महिना तूळ राशीच्या फलदायी ठरू शकतो, कारण मालव्य राजयोग तूळ राशीतच तयार होत आहे. तसेच शनिदेवाचाही तुमच्या राशीवर प्रभाव होईल. त्यामुळे चार राजयोग तयार झाल्याने तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढेल. तसेच ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. हा काळ तुमच्या लव्ह लाईफच्या दृष्टीने अविस्मरणीय राहणार आहे. या महिन्यात कुटुंबाच्या सहमतीने तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीसह प्रेमविवाह करू शकता. तुमच्या सुखसमृद्धी ही वाढ होऊ शकते. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. दररोजचे उत्पन्न वाढेल. तसेच काही चांगली बातमी मिळू शकते. लव्ह लाईफच्या दृष्टीने अविस्मरणीय राहणार आहे. सुखसमृद्धीतही वाढ होऊ शकते. नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. तुमच्या योजना यशस्वी होतील आणि तुम्हाला या वर्षी गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. या वर्षी तुमची स्वतःचे घर किंवा कार खरेदी करू शकता. तुमची ही इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहे. कुटुंबातील सुखसोयी वाढवण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम कराल. ऑफिसमध्ये तुमच्या कामावर सर्वजण खूप खुश होतील. तुमचा बॉस तुमच्या प्रमोशनसाठी खास शिफारस देखील करू शकतो. नंबर चार, मीन राशी. आगामी काळ सकारात्मक ठरू शकेल. कुटुंबातील सदस्यांसोबत हसत आणि विनोदात काळ घालवतील. शिक्षणातील अडथळे दूर करण्यासाठी थोडे कष्ट करावे लागतील. यशही मिळेल. अचानक मोठी रक्कम मिळून धनलाभ होऊ शकतो.
व्यावसायिक योजनांसह पुढे जाण्यास सक्षम असाल. फायदा होईल. व्यवसायाशी संबंधित चांगली बातमी मिळू शकेल. नोकरी बदलण्याचा विचार करत तर काळ चांगला असेल. स्वतःसाठी ऑनलाईन शॉपिंग करण्याची संधी मिळेल. मीन राशीच्या लोकांना राजलक्षण राजयोगाचा मोठा फायदा होईल. नवीन वर्षासाठी तुम्ही ज्या काही योजना आखल्या होत्या त्या पूर्ण होतील. जे विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाच्या शेवटच्या वर्षात आहेत त्यांना पाच वर्षी याच वर्षी नोकरी मिळवण्यात यश मिळू शकते. त्याचबरोबर अविवाहित असलेल्यांच्या घरात सनई चौघडे वाजणार आहेत. समाजातील लोकांमध्ये तुमचा दर्जा वाढेल आणि तुमचे बोलणे सर्वांना आवडेल. सगळेजण तुमचं कौतुक करतील. मीन राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूप शुभ असणार आहे. या महिन्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी आणि व्यवसायात चांगल्या संधी शोधणाऱ्यांना अपेक्षित संधी मिळतील. तुम्हाला अपेक्षित धनलाभ होईल. एखाद्या व्यक्तीच्या मदतीने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवीन साधन शोधाल. कुटुंबात काही शुभ किंवा धार्मिक कार्यक्रम होतील. तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागेल. जोडीदाराच्या संबंधित आनंदाची बातमी ऐकू येईल. तुमचे आरोग्य सामान्य राहील. संपत्तीच्या बाबतीत हा महिना अनुकूल राहील. मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या आजच्या चार भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. धन्यवाद.